सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज सांगली न्यूज नेटवर्क.
मिरजेला मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या आमदार सुरेश खाडे यांना मंत्रिमंडळात घ्यायला लावून मी चूकच केली, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. पश्चिम महाराष्ट्रातील मिरजेतील हिंदू मुस्लिम बांधवांच्या ऐक्याचं प्रतीक असलेला सहाशे पन्नासावा मीरासाहेब दर्ग्यास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळेला राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की ज्या मतदारसंघानं चार टर्म आमदार म्हणून निवडून दिलं, दोन वेळा मंत्रिपद भूषवलं, एक वेळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलं, वेगवेगळ्या खात्याचे मंत्रिपद मिळालं, हे सर्व मिरजेतील मतदारांनी निवडून दिल्यामुळं राज्य सरकारच्या लाल दिव्याच्या गाडीत बसून पोलीस फौज फाट्यासहित मिरजेतील व जिल्ह्यातील रस्त्यावर डामडौलानं फिरता आलं, हे केवळ मिरजेतील मतदारांनी निवडून दिल्यामुळेच. परंतु ज्या ताटात जेवले त्याच ताटाला छेद देण्याचं काम आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले. एका कार्यक्रमामध्ये मी हिंदू चर्मकार आहे आणि मी ज्या मतदारसंघातून निवडून आलोय तो मतदारसंघ मिनी पाकिस्तान आहे असं एका कार्यक्रमात जिभेला हाड नसल्यामुळं बोलू शकला. ही आता जनता आणि पूर्ण महाराष्ट्र विसरणार नाही, परंतु याचा मला खूप पश्चाताप होत आहे, कारण आमदार सुरेशभाऊ खाडे यांना मंत्रिमंडळात घ्यावयाची शिफारस मी तुमच्यासमोरच महाराष्ट्रातील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे केली होती. त्यामुळेच आपणाला काही दिवसानंतर त्यावेळेला मंत्रिमंडळात घेतलं, अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिली. यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील पुढे म्हणाले की माझा मित्र राजू शिंदे, त्याचा एक नातेवाईक, त्याचे काम आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे होते, म्हणून राजू शिंदे यांनी मला सांगितले की त्यांना मिरजेमध्ये घेऊन गेलो, परंतु ते त्यावेळेला प्रदेश उपाध्यक्ष झाल्यामुळे मुंबईत होते. दुसऱ्या दिवशी मी त्यांना आणि पेठ वडगावचे प्राध्यापक चंद्रकांत पोळ यांना घेऊन मुंबईत माननीय सुरेशभाऊ खाडे हे कार्यक्रमात होते त्या ठिकाणी मी गेलो, त्यांचं अभिनंदन केलं व चंद्रकांत पोळ यांचं काम मी सांगितलं. आणि त्याच वेळेला काही आमदार वरिष्ठ नेते त्यावेळेला उपस्थित होते, त्यांच्यासमोरच मी सांगितलं की हे आमदार सुरेशभाऊ खाडे हे जिल्ह्याच्या कुठल्याही मतदारसंघामधून निवडून येण्याची त्यांची क्षमता आहे, जे जतमधून निवडून येतात, मिरजमधून निवडून येतात व कुठल्याही मतदारसंघातून निवडून येतील, अशा एकंदरीत दलित मागासवर्गीय व्यक्तींना आपण मंत्रिमंडळात का घेत नाही असा सवाल मी त्यांना केला. त्याचा परिणाम असा झाला की एक महिन्यानंतर त्यांना मंत्रिमंडळात घेतलं गेलं. हे केवळ मी जे त्यावेळेला वक्तव्य केलं होतं त्यामुळं त्यांना मंत्रिमंडळ स्थान मिळालं. त्याचा पश्चाताप आज मला होत आहे, अशी माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
आज आम्ही मिरजेमध्ये मीरासाहेब दर्गा या ठिकाणी भेट देण्यास आलो आलो आहे. मिरजेचा उरूस सुरू होत आहे आणि मिरजेच्या या दर्ग्याला आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी, दुवा मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर मिरजेचे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिमचं एक ऐक्याचं प्रतीक मानलं जातं हा मीरासाहेब दर्गा. याच भागाचं प्रतिनिधित्व करणारे इथले आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी एक नुकतंच वक्तव्य केले आहे की हा भाग मिनी पाकिस्तानमध्ये येतो. तर मी पहिला त्यांचा निषेध व्यक्त करतो, कारण या हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं हे मिरज दर्गा या मिरजेमध्ये अंदाजे पंधरा वर्षाखाली याच अफजल खानाच्या वधावरनं एक दंगल उसळली होती आणि या दंगलीचा फायदा घेऊन हे सुरेशभाऊ खाडे हे आमदार झालते. म्हणजे दुसऱ्याच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, म्हणजे दंगलीवरती पोळी भाजणारे ह्याच्यातून आमदार झालेले हे माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या तोंडातून हे वक्तव्य जाणं म्हणजे एक साहजिकच होतं आणि हे त्यांच्या तोंडातून दिलेलं वक्तव्य हे त्यांचंच कशावरनं असंही संबंध जातं, परंतु त्यांच्या तोंडात कोणी वक्तव्य घातलं हे पण माहीत नाही, कारण असं आमदार या ठिकाणी असं बोलणार नाहीत असं या मिरजेच्या जनतेला माहिती आहे. तर मी या त्यांचा निषेध व्यक्त करताना असं सांगू शकतो, या सुरेशभाऊ खाडे हे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष झाले असताना त्यांना माझा मित्र आहे एक राजू शिंदे, राजू शिंदे एका त्याच्या मित्राला माझ्याकडे घेऊन आला आणि सांगितलं की सुरेश भाऊ यांच्याकडे काम आहे म्हणून, परंतु सुरेश भाऊ या ठिकाणी नव्हते आणि मी त्यांना घेऊन मुंबईला गेलो आणि त्या ऑफिसमध्ये गेलो असताना त्या ठिकाणी सुरेश भाऊ होते, त्यांचं अभिनंदन केलं आणि तिथे असणारे भाजपचे काही आमदार आणि पदाधिकारी त्यांना सांगितलं की सुरेश भाऊ या सांगली जिल्ह्यातून जतमधून आमदार झाले, मिरजेमधून आमदार झाले, एक मागासवर्गीय समाजाचा व्यक्ती हा आमदार होतो आणि त्यांना आमदार न ठेवता त्यांना मंत्रिमंडळात मंत्री करावं असं मी त्या ठिकाणी या दर्ग्याच्या समोर मी खोटं बोलत नाही, ही सत्य कहाणी आहे की त्यांना मंत्रिमंडळात घेण्याचं भाग मी केलं असं मला असं वाटतं की या ठिकाणी मी ती चूक केली, कारण त्यांनी ज्या ताटात खाल्लं त्या ताटात छेद देण्याचं काम हे सुरेश भाऊने केलं आहे असं मला वाटतं, त्यामुळे त्यांचाही मी निषेध व्यक्त करतो. या मिरजेमध्ये हा दर्गा आहे, या दर्ग्याची सुरुवात सहाशे पन्नासावा हा उरूस आहे आणि या उरुसाचा मानकरी म्हणून या मिरजेतील चर्मकार समाजाचा पहिला मान असतो आणि ह्या चर्मकार समाजाचेच हे आमदार सुरेश भाऊ झालेत आणि या सुरेश भावांच्या तोंडात वक्तव्य गेले की हे मिरज हे मिरज हे पाकिस्तान, मिनी पाकिस्तान आहे असं म्हणलेले आहेत. त्यामुळं या मिरजेच्या जनतेनं त्यांना निवडून का दिलं याचा पश्चाताप त्यांना आत्ता व्हायला लागला आहे, कारण ही वाक्य या सांगलीमध्ये त्यांनी नुकतेच या ठिकाणी निते निलेश राणे या ठिकाणी नितेश राणे आलते आणि त्यांनी एक मी हिंदू मतावर निवडून येतो, त्याच ठिकाणी हे दुसरं वक्तव्य करतात की मी ह्या मिनी पाकिस्तानामध्ये निवडून येतो. म्हणजेच या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना ह्यांच्या तोंडात घालून एक दंगली भडकवण्याचं काम उरसाच्या समोर आहे असं एकंदर दिसतं. म्हणून या भारतीय जनता पार्टीच्या ह्या आमदाराचा नितेश राणेंचा मी निषेध व्यक्त करतो आणि भविष्य काळामध्ये या उरसाला या हिंदू मुस्लिमचा ऐक्य समज जाणाऱ्या या मिरजेंना सर्वांनी सुख समाधानाने समाधानाने आणि कुठलेही जातभेद न मानता, दंगा न करता या ठिकाणी उरूस साजरा करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.